ओ भाई इकडे आलेला आहे शेठ. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी चाललोय आता मुंबई येथे, ॲक्च्युली एअरपोर्टला चाललोय. माझा स्कूल फ्रेंड आहे गणेश चोरगे, तो ॲक्च्युली साऊथ आफ्रिकेवरून येतोय रिटर्न. तर त्याची फ्लाईट 8:30 वाजता येणार आहे. तर मी आता 7 वाजलेत निघतोय आणि मी फर्स्ट टाइम चाललोय माझी गाडी घेऊन मुंबई येथे एअरपोर्टला. तर बघूया, मला रूट तर माहीत नाही कसं जायचं, लोकेशन लावूनच जायला लागेल. मी आणि त्याचा भाऊ प्रकाश चोरगे येतोय सोबत, चाललोय दोघे पण आम्ही. आता त्याच्या बिल्डिंग खाली चाललोय त्याला घेण्यासाठी. तर चला, मस्तच मजा येणार आहे. खूप I think 10 ते 11 महिन्यानंतर येतोय तो मित्र. ॲक्च्युली शिपवरती असतो तो. तर चला, मित्र किती वर्षाने भेटणार आहे. चला मी चाललोय, बघा ड्रायव्हिंग करतोय आता सध्या मी. त्याचा भाऊ आला की करतो व्हिडिओ चालू मी. हा बघा, हा इकडे भाऊ उभा आहे त्याचा, गणेशचा, वाट बघतोय माझीच. चला मित्रांनो, हा आता गणेशचा भाऊ आलाय, आता याला घेतलाय आणि आम्ही चाललो आता. ॲक्च्युअली चाललो एअरपोर्टला मुंबई, आणि आमच्या इथेच एअरपोर्ट होतं. हे बघा इकडे एअरपोर्टचं काम चालू आहे. तरी पण जातील 10 किती वर्ष जातील एअरपोर्ट चालू व्हायला?
10-12 वर्ष जातील आरामात. मग तेव्हा आम्हाला तिकडे जायची गरज नाही, इथंच येऊ आम्ही तेव्हा.
हा इकडे एअरपोर्ट चालू आहे काम आमचा पनवेलच्या इथे, नवी मुंबई एअरपोर्ट, दिबा पाटील. तर चला आता लोकेशन लावतो, रूट कसा आहे ते आपल्याला काय माहीत नाही, रूट प्रमाणे आम्ही जाऊच. तर किती वर्षांनी येतोय तो? एक वर्ष?
एक वर्षाने येतोय तो, एक वर्ष जातोच चालू यायला.
एक वर्ष झालं त्याला गेला शिपवरती, तो आज येतोय. आता आल्यावरती धमालच असेल आमची, गिफ्ट आणलं असेल काहीतरी आम्हाला. चला इकडे पब्लिक मस्त वॉकिंगसाठी येते. मस्त आता आम्ही BKC मध्ये पोहोचलोय. आता किती दाखवतोय एअरपोर्ट?
8 किलोमीटर.
8 किलोमीटर दाखवतोय. पोहोचू आता 15 मिनिटं पोहोचू. ट्रॉफिक नाही पाहिजे, ट्रॉफिक असली तर जास्त वेळ लागेल. पोहोचतोय. आम्ही दोघं आलोय. अजून एक मित्र येणार होता आमचा मंदार म्हणून, पण तो अचानक त्याने टांग दिली, आला नाही. आणि आता कॉल करून बोलतोय जा सावकाश आहे, अरे सावकाश येणार आम्ही, तो फसवला तो त्याचा काय. चला आता गणेश उतरेल. किती वाजले आता?
आता वाजले 8, अर्ध्या तासाने उतरेल.
8 वाजले, अर्ध्या तासात उतरेल. तोपर्यंत वेटिंग करूया, त्याची कॉलची वाट बघूया आपण, कारण की कुठे उतरणार आहे म्हणजे कोणत्या गेटने येणार आहे ते आपल्याला काय माहीत नाही. चला एअरपोर्ट दाखवतोय, जवळच आहे.
अजून ट्रॉफिक काय भेटली नाही आम्हाला. पुढे बघूया, पुढे ट्रॉफिक असली तर वाट लागेल. मित्रांनो, सिलिंग बघा, सिलिंग. घे व्हिडिओ घेतो. लोकेशन एक नंबर आहे. मुंबईमध्ये हा सेकंड राऊंड माझा, म्हणजे गाडी चालवण्यात माझी. जेट्स एअरपोर्ट जवळ पोहोचलो आणि मित्राचा कॉल आलाय. आता उतरलोय फ्लाईटमधून. आम्ही बाहेरच थांबलो इकडे पार्किंगमध्ये, कारण की आतमध्ये अलाउड नाही, म्हणजे गाडी थांबवण्यासाठी अलाउड नाही. जर टायमावरती बाहेर नाही आलं तर फुकटचा आपल्याला राऊंड मारायला लागतील. त्याच्यामुळे तो बाहेर आल्यानंतर आपण इथून पार्किंगमधून आपण बाहेर जाऊया. तो ना त्याचा भाऊ बोलतोय किती वेळ लागेल बाहेर येण्यासाठी.
बाहेरच थांबतो तिथे आरावेला
हे कोणता टर्मिनल आहे? इथेच ना का 1 2 कोणत्या साईडने येणार आहे बाहेर?
तर अजून एअरपोर्टला प्लेन मध्येच आहे.
प्लेनमध्ये आहे का? किती वेळ लागेल अजून?
फोन करेल.
अच्छा, प्लेनमध्ये अजून फोन करेल. जा मग तोपर्यंत.
आलो मी.
एअरपोर्टला आलोय खरा, पण येता येता <laughs> 2-3 चुकी झाले. युटर्न मारता वेळी बरं पोलीस पकडला नाही, पोलीस आलता मागे मागे. <laughs> एक माणूस होता, त्याने सांगितलं आम्हाला इथे थांबू नका, हे रॉंग रूट आहे, मग युटर्न इथून मारू नका, पुढनं मारा. पोलीस समोरच होते आणि सिग्नल पण सुटलेला. गाडी कशी तरी काढली आणि आलोय. फोटो नसेल काढला तर बरं आहे, नाहीतर फाईन लागेल फुकटची. तर रस्ता माहीत नाही त्याच्यामुळे अशा चुक्या होतातच. ठीक आहे, आता बघूया, अजून अर्धा तास वेट करूया. या अर्धा तासात येईलच मित्र. आता रूट बघायला लागेल, लक्षात ठेवावं लागेल कसं आलो कसं नाही ते. मॅप लावून आलो ॲक्च्युली, पण मॅप कधी कधी फसवतो, त्याच्यामुळे आमची वाट लागली. त्यातच आमचे 15 मिनटं तर इकडे तिकडे फिरण्यातच गेले. चला आता हा गेलाय नाश्ता आणायला काहीतरी, इथे बसून गाडीत नाश्ता करतो आम्ही. तोपर्यंत त्याची वाट बघूया किती वेळ लागतोय बाहेर येण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही आता टर्मिनल 1साठी तिथे थांबलेलो. ॲक्च्युली आम्हाला माहीत नाही, इंटरनॅशनल जे फ्लाईट असतात ते टर्मिनल 1च्या इथे उतरतात. तर आता आम्ही हां, 2ला ना, हां, टर्मिनल 2ला उतरतात आणि आम्ही 1च्या इथे थांबलेलो.
टूचे.
तर आता इकडे आता 2च्या इथे आलो आहे आम्ही. बघू आता कॉलची वाट बघतोय. बाहेर एक्झिट झाली त्याची तर मग जाऊ आम्ही तिथे. तोपर्यंत गाडी मी बाहेरच लावलीत, कारण की तिकडे पार्किंगला आम्हाला थांबून नाही देणार फुकटचं, मग इकडे तिकडे फिरत बसावं लागेल. त्याच्यामुळे थोडा बाहेरच थांबलो आम्ही. कॉल आला का मग गाडी स्टार्ट करून मग त्याच्या लोकेशनला जाऊ तिकडे आतमध्ये. चला तर भेटूया आपण आता भाऊ आल्यानंतरच. मित्रांनो, आता आम्ही इथे मागेच थांबलोय. त्याला ऑटोने थोडा पुढे यायला सांगितलंय, कारण की रस्ते ॲक्च्युली आम्हाला समजत नाही कसा जायचं ते. ब्रिज आहे जास्त, त्याच्यामुळे वरती जायचं का खालती, नुसतंच आम्ही गोल गोल फिरतोय. आता त्याला ऑटोनी इथे हॉटेल आहे त्याच्या हॉटेलच्या समोर यायला सांगितलंय. बघतो, इथे थांबलोय आम्ही, इकडे इथे समोर यायला सांगितलंय त्याला. बघू आता तो ऑटोमध्ये बसलाय, बोलतोय येईल खाली. ओ भाई इकडे आलेला आहे शेठ. ऑटोच आहे, ऑटोच आहे. काय बोलतोय, कसं आहे? हा भाऊ आला आपला.
पुढे ठेव ना.
चला शेठ आमचे आलेत, नुसतं लाल लाल बॅगा घेऊन आलेत. हे मोठे पुढे टाका, बारक्या मागे राहू दे. बघ राहते का?
याचा व्हिडिओ.
<laughs> चांगला मजबूत आणलाय स्टॉक. एअरपोर्टला आता आम्ही बाय बाय करतो आणि जातो एअरपोर्टच्या बाहेर. एरिया भारी आहे.
हो काय हिला मारते.
जय श्री कांजूर मार्ग, नाही, काजूपाडा.
हो हो.
सांगली का जय श्रीराम शिवसेना.
हा.
अरे विमान गेलं बघ मस्तच. चला मित्रांनो, आता 10 महिन्यानंतर आम्ही भेटतोय एकमेकांना. भावाला वडापाव खायची तलब झाली आहे, <laughs> वडापाव खाण्यासाठी थांबलोय आता.
थांबलेलो आहे वडापाव खायला.
चला आता.
आणि तुम्हाला ते आता रेस्टॉरंट बिस्टॉरंट मधलं नको, आता आपला गाडीवालाच वडापाव.
आणि शिपवरती त्याला काय आपला इंडियन जास्त खायला नाही भेटले, वडापाव वगैरे भेटत होते.
वडा भेटायचा, पण ते आपल्याकडे सारखी मजा नाही, ते मजा नाही.
पण टेस्ट वेगळी. इथली टेस्ट आणि तिथली टेस्ट वेगवेगळी. त्याच्यामुळे आता गाडी थांबवली, गाडी काय वडापाव खाऊ.
आणि बघू संध्याकाळी अजून मित्र येणार भेटायला, कारण की तो ॲक्च्युली आजच्या दिवस इथंच आहे पनवेलमध्ये, उद्या त्याला पुण्याला जायचं आहे. त्याच्यामुळे आता मित्रांना भेटून गेलतो सर्व पनवेलमध्ये. नंतर मग तो सकाळी मॉर्निंगला लवकर पुण्याला जाणार आहे. तर बघू, जाऊया पुढे आपण. संध्याकाळी कोण कोण मित्र येते ते बघूया भेटण्यासाठी. आपण तर असणारच आहेत. तर चला चला, भावाने काहीतरी आणलंय खा. चॉकलेट आहे, चॉकलेट आहे. दिदू, ए दिदू.
चॉकलेट नाही.
हे बघ काय.
अरे हे आहे.
हे बघ, हे बघ हे.
चॉकलेट नाही, चॉकलेट नाही पप्पा.
मग काय, लाडू?
हं.
हम्म. खा. हम्म.